अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच नागपंचमी. खरं तर नागपंचमी तिथी ही आपल्या घरातील नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, आपल्या घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला काही दोष लागलेले असतील, कुणाची नजर लागलेली असेल, वास्तुदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा नारायण नागबली असेल, कुठलाही एखादा भयानक दोष जर आपल्या घराला जडलेला असेल, ह्या सगळ्या दोषांचं निवारण करण्यासाठी नागपंचमी तिथी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. बरीचशी अशी लोकं जी आहेत ती नागपंचमी या तिथीला धार्मिक स्थळी जातात. तिथे जर आपल्याला कुठले दोष लागलेले असतील, काही ग्रह अशांत झालेले असतील, तर त्या ग्रहांच्या आणि दोष निवारण करण्याच्या शांती करून घेतात. मोस्टली त्र्यंबकेश्वर असेल, पंढरपूर असेल किंवा ज्याला म्हणतात की नाशिक सारखं जे तीर्थक्षेत्र पवित्र आहे अशा ठिकाणी असेल, बरीचशी लोकं या नागपंचमीच्या दिवशी आवर्जून जातात आणि तिथे जाऊन आपले सर्व दोष नष्ट करतात. मग आता आपल्याला खूप इच्छा असते, आपल्यालाही काही दोष असतात, आपल्याला माहिती असतं की मला पण ही बाधा आहे, मला पण हा त्रास आहे, पण काही कारणास्तव आपण तिथे जाऊ शकत नाही किंवा कितीही इच्छा असून आपण आपल्याकडनं ते कार्य होऊ शकत नाही. मग आपण जर घरच्या घरीच आज नागपंचमी तिथीला ही एक वस्तू फक्त घराच्या बाहेर फेकली तर या वस्तूसोबत तुमच्या घरातील सर्व दोष नष्ट होतील. या वस्तूसोबत तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मकता घराच्या बाहेर फेकली जाईल. तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला काही त्रास होत असेल, कुणाची बाधा लागलेली असेल, काही नजर लागले लागलेली असेल, अशा सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, बाधांतून मुक्तता मिळवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे जो आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करता येतो. बघा, वर्षातून फक्त हा एकच दिवस असतो, या एकाच दिवशी आपल्याला हा उपाय करता येतो. ज्यांच्याही आयुष्यात खूप मोठे किंवा खूप भयानक काही दोष लागलेले असतील आणि ते दोष निवारण करण्यासाठी, शांती करण्यासाठी, त्याची पूजा घालण्यासाठी जर आपली परिस्थिती तशी नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. अगदी बरेच लोक ज्या अशा आहेत की जे या मोठ्या मोठ्या शांती आणि पूजा अफोर्डेबल करत नाहीत, अगदी मी सुद्धा या मोठ्या पूजा नाही करू शकत. मग आपण घरीच जर ह्या सेवा किंवा हे जर उपाय केले ना तरीही आपल्याला त्याचा असंख्य पटीने लाभ होईल आणि सर्व दोषातून आपली मुक्तता होईल. संध्याकाळी म्हणजे पाचच्या पुढे एक रात्री बाराच्या तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये, आपला जो उजवा हात आहे या उजव्या हातामध्ये तुम्हाला एक चार पाच चिमूटभर काळे तीळ घ्यायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात बघा, पांढरे तीळ असतात आणि काळे तीळ असतात, तर यातील काळ्या रंगाच्या ज्या तिळ्या किंवा ज्याला तीळ म्हणतो हे चार ते पाच चिमूटभर उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचे आहे. ठीक आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती पाच काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. खडा मसाल्यात आपण ज्या काळ्या मिऱ्या वापरतो ह्या पाच काळ्या मिऱ्या त्यावरती म्हणजे त्या काळ्या तिळांवरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. देवघराच्या समोर एक वाटी किंवा एक प्लेट ठेवायची किंवा मातीची पंटी पण ठेवा. त्यात कापूर जाळायचा आहे. हाताच्या मुठीमध्ये ह्या तिळा सॉरी ह्या तिळ्या म्हणजे ज्याला आपण तीळ म्हणतो, हे तीळ आणि ते काळी मिरी असे घट्ट मुठीत दाबून ठेवायचे. समोर कापूर प्रज्वलित करायचा आणि एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. किती? फक्त एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणून तुम्हाला जो मी मंत्र सांगतेय हा मंत्र तुम्हाला एक वेळाच फक्त म्हणायचा आहे. ओम भुजंगशाय अकल अकाल मृत्यू हरणम, ओम भुजांगशाय अकाल मृत्यू हरणम, ओम भुजांगशाय अकाल मृत्यू हरणम, ओम भुजांगशाय अकाल मृत्युम हरणम. हा मंत्र एक वेळा म्हणायचा. देवघराच्या समोर उठायचं. आपल्या घरातील जो दक्षिण कोपरा असेल त्या दक्षिण कोपऱ्याला आसन टाकायचं, बसायचं. मूठ अशीच ठेवायची. मातीची पंडी ज्यात कापूर जळलेला आहे ते भांडं समोर ठेवायचं, कापूर प्रज्वलित करायचं. पुन्हा एकदा कालभैरव अष्टकम एक वेळा म्हणायचं आणि ओम भुजांगशाय अकाल मृत्युम हरणम, ओम भुजांगशाय अकाल मृत्युम अकाल मृत्युम हरणम हा मंत्र म्हणायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्या घराची जी दुसरी पूर्व दिशा असेल त्या पूर्व दिशेला बसायचं, पुन्हा कापूर प्रज्वलित करायचा, एक वेळा कालभैरव अष्टकम आणि सांगितलेला मंत्र म्हणायचा. अशा घराच्या चारही कोपऱ्यांना, चारही दिशांना बसायचं. या दोनही गोष्टी आपल्या हाताच्या मुठीतच ठेवायच्या आणि कापूर प्रज्वलित ठेवून जे मंत्र सांगितलेले आहेत त्यांचं पठण करायचं. चारही दिशा पूर्ण झाल्या की त्याच्यानंतर उठायचं आणि तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला खूप त्रास असेल, खूप आजारपण त्याच्या पाठी असेल, तुमची लहान मुलं असतील ज्यांना खूप त्रास होत असेल, तर ही मूठ त्या मुलांवरून सात वेळा उतरवायची, घराच्या बाहेर जायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून ह्या दोनही वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आणि घराच्या बाहेर तसंच सरळ जायचं. कुणाशी ना बोलायचं ना कुणाकडे बघायचं, कुणी टोकलं काहीही केलं लक्ष द्यायचं नाही. एक फक्त आपल्या घराच्या समोर एक स्ट्रेट निघून जायचं. जिथे एखादी मोकळी जागा असेल, काहीतरी रिकामी जागा असेल, सहसा कुणाचा हात पाय लागणार नाही, कुणी कुणाची नजरही सहसा तिथे जाणार नाही, अशा ठिकाणी या दोन्ही वस्तू तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत, फेकून द्यायच्या आहेत. ठीक आहे. आणि या दोन्ही वस्तू फेकून देऊन दोन्ही हात अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण झटकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरात प्रवेश करत असताना तुम्हाला स्वच्छ आपले जे पाय आहेत ते धुवायचे, पायावरती पाणी वगैरे घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला घराच्या आतमध्ये यायचं आहे. बघा, हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व दोषांचा नाश होईल. तुमच्या घरामध्ये असणारी जी काही वाईट शक्ती आहे ती नष्ट होईल. जेव्हा तुम्ही घरातील चहूबाजूंनी म्हणजे चारही दिशांना तुम्ही कापूर प्रज्वलित करून कालभैरव अष्टकम आणि या मंत्राचा पाठ कराल, त्या क्षणात तुमच्या घरात चहूबाजूने सकारात्मकता येईल. घराच्या काना कोपऱ्यामध्ये वसलेली अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. काही इडापिडा त्रास देत असेल, कुणी तंत्रमंत्र तुमच्या घरावर किंवा तुम्हा तुमच्यावरती केलं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीतून निवारण होईल.
हा आज नागपंचमीला करावायचा विशेष आणि खास उपाय आहे. आजच्या दिवशी असंख्य लोक जे असे आहेत की वारूळ म्हणजे जे आपलं वारूळ असतं किड्या मुंग्यांचं सापाचं, त्याच्यासमोर जाऊन पूजा अर्चा करतात तेव्हा एक मूठभर काळे तीळ तिथे अर्पण करतात. जे लोक आज नागदैवतांची पूजा करतात, आता आमच्याकडे तरी असं करतात की नागदैवतांची जेव्हा आपण पूजा करतो, संपूर्ण पूजा झाल्यानंतर जेव्हा आपण अभिषेक घालतो तेव्हा अभिषेक घालत असताना एक मूठभर काळ्या तिळांचा अभिषेक हा नागावरती केला जातो. कारण याचा अर्थ असाच असतो की नकारात्मकता, बाधा, संकट संपवण्यासाठी ह्या काळ्या तिळा आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता आणतात. ठीक आहे, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तर आज या नागपंचमीला नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.